अभिनेता श्रेयस तळपदेने आजवर अभिनय शैलीने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. मराठीसह बॉलिवूडमध्येही स्वतःचं स्थान निर्माण करत श्रेयसने त्याचा चाहता वर्ग तयार केला. काही दिवसांपूर्वी श्रेयसला हार्ट अटॅक आला होता, पण या गंभीर आजारातून तो बाहेर आला आहे. नुकताच श्रेयसचा वाढदिवस पार पडला. याच बाबतीत त्याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. श्रेयसच्या मुलीने वाढदिवसानिमित्त त्याला एक खास सरप्राईज दिलं असल्याचं पाहायला मिळतंय. चला तर पाहूयात हा व्हिडिओ. हॅपी बर्थडे डॅडा असं म्हणत त्याच्या मुलीने स्वतःची रूमची सजावट करत श्रेयससाठी स्वतःच्या हाताने छानसं ग्रीटिंग कार्ड बनवलं आहे. त्याचसोबत केक कटिंग करत त्याचा वाढदिवस परिवारासोबत साजरा केला. यात श्रेयस लेकीच्या सरप्राईजने भारावून गेला आहे, तर त्याच्या चेहऱ्यावर निरागस हास्य पाहायला मिळतंय. श्रेयसचा हा वाढदिवस त्याच्या परिवारासाठी अगदीच खास होता. श्रेयसने हा व्हिडिओ पोस्ट करत लेकीचं कौतुक केलं आहे. त्याच्या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळतोय. तर श्रेयसला पुन्हा मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी चाहतेही उत्सुक आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.